नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. आजवर आम्हाला इतर पक्षातील नेत्यांच्या घरासमोर खेटे मारावे लागत होते, पण आता आम्ही ओबीसी भटक्या विमुक्तांना तिकीट देणारी फॅक्टरी काढली आहे. यापुढे आमचा पक्ष, आमची मतं आणि आमचं सरकार असं म्हणत ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी ओबीसींच्या नव्या पक्षाची घोषणा केली. ओबीसी बहुजन जनमोर्चा या नावाबाबत चर्चा सुरू असून प्रकाश शेंडगे आज काही ओबीसी नेत्यांसह छगन भुजबळांना जाऊन भेटले. आज छगन भुजबळांचा आशीर्वाद घेण्यास आलो असून आता पुढची रणनीती ठरवणार आहोत अशी प्रतिक्रिया शेंडगे यांनी भुजबळांच्या भेटीनंतर दिली. प्रकाश शेंडगे यांनी दिलेल्या माहितीनुसार काल सोमवारी ओबीसी कार्यकर्ते आणि नेते यांच्यात बैठक झाली. ओबीसींचा पक्ष निर्माण करणं गरजेचं असल्याचं मत या बैठकीत व्यक्त झालं. ज्यांनी आमच्या मतांवर डाका टाकलाय त्यांना घरचा रस्ता दाखवणं गरजेचं आहे, म्हणून ओबीसी भटक्या विमुक्तांचा स्वतंत्र पक्ष निर्माण केला आहे. आमचा पक्ष लोकसभेच्या 48 जागा लढणार असंही शेंडगेंनी यावेळी सांगितलं. प्रकाश शेंडगेंनी वंचितच्या प्रकाश आंबेडकरांनाही त्यांच्यासोबत येण्याचं आवाहन केलंय. महाविकास आघाडीत प्रकाश आंबेडकरांची बोळवण 1-2 जागांवर होण्याची शक्यता आहे, त्यामुळे ते जर आमच्यासोबत आले तर त्यांना जास्त जागा मिळतील असं सूचक विधानही त्यांनी केलं. ओबीसी भटके विमुक्त मुस्लिम हे जर एकत्र आले तर 80% वोट बँक आमच्याकडे असल्याचा दावाही त्यांनी यावेळी केला. दरम्यान ओबीसींच्या या नव्या पक्षाबाबत भुजबळांनी मात्र वेगळी प्रतिक्रिया दिली आहे. ओबीसी नेत्यांची कशासाठी बैठक वगैरे होती मला माहीत नव्हतं, त्यांनी पक्ष काढायचा वगैरे निर्णय घेतला आहे. माझा मात्र ओबीसी आरक्षण कसं वाचवायचं यावर फोकस आहे. आम्ही ज्या रॅली घेतोय त्यात सर्व पक्षांचे आमदार असतात, सर्व पक्षीय ओबीसी नेते रॅलीत एकत्र येत आहेत. अशा वेळी जर नव्या पक्षाचा विचार केला तर इतर सर्व मंडळी काय करणार? मतप्रवाह वेगवेगळे वाहतील, ओबीसी एकत्रित येत आहेत त्यात खंड पडेल का यावर विचार करायला हवा. सर्व पक्षीय ओबीसी नेत्यांनी एकत्र येऊन ओबीसी आरक्षण वाचवण्यावर फोकस असायला हवा अशी भूमिका छगन भुजबळ यांनी मांडली आहे. दरम्यान प्रकाश शेंडगे यांच्या या राजकीय भूमिकेबद्दल आमच्या भूमिकेचा राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत निर्णय घेतला जाईल. सध्या तरी राष्ट्रीय ओबीसी महासंघाची कोणतीही राजकीय मनीषा नाही असं मत राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी दिली आहे. एकूणच काय तर ओबीसी समाजाचा नवा पक्ष निघाला तर विविध पक्षांमध्ये विभागली गेलेली ओबीसींची एकगठ्ठा मतं या नव्या पक्षातील उमेदवारांच्या पारड्यात पडणार का, आणि तसं झालंच तर याचा इतर पक्षांना विशेषतः भाजपला फटका बसणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिवाय छगन भुजबळांचा राजीनामा मंजूर झालाच तर भविष्यात भुजबळ या नव्या पक्षाचं नेतृत्व करणार का हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. या पक्ष स्थापनेमागं भुजबळच तर नाहीत ना अशी एकीकडे चर्चा होत असतानाच दुसरीकडे मात्र भुजबळांचं ऐकून पक्ष काढू नका, ते अर्ध्यात सोडून निघून जातील असा खोचक टोला मनोज जरांगे पाटील यांनी शेंडगेंना दिला आहे. असो, निवडणुकीच्या मैदानात ओबीसींचा एक नवा पक्ष जरी उतरणार असला तरी तो कुणाकुणाला लक्ष्य करणार आहे हे लवकरच कळून येईल. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.